कर्नाटक राज्यातील नेहा हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
कर्नाटकातील नेहा हिरेमठ हिची हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, नेहाला व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा, अशा घटना होऊ नये यासाठी कडक कायदे करण्याची मागणी करत सोलापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं शुक्रवारी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सौंदत्ती कर्नाटक या ठिकाणी नेहा हिरेमठ हिची लव जिहादमधून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली. त्याच्या निषेधार्थ ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. नागनसूरचे श्रीकंठ शिवाचार्य स्वामी, मैंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चास मल्लिकार्जुन मंदिरापासून प्रारंभ झाला. तेथून हा मोर्चा पंजाब तालीम, चौपाड, शिंदे चौक, लकी चौक मार्गे हुतात्मा पुतळा चौक इथं आला. इथून या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. दरम्यान यावेळी तेथील सरकारच्या विरुद्ध घोषणा देण्यात आल्या. नेहाच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे, यामुळे त्यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी सुधीर बहिरवाडे यांनी केली.
कर्नाटक हुबळी येथे नेहा हिरेमठ या एका हिंदू भगिनीला एका जिहादीने भुसकून हत्या केली आणि तिने लव जिहादला बळी पडली नाही म्हणून त्यासाठी तिला बेफाम म्हणजे ते व्हिडिओ बघू वाटत नाही असलं तिला त्या प्रकारे त्याला खलास केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या मोर्चाचं आयोजन केलं आहे. मोर्चा बाळेवसमधनं निघाला होता, लक्की चौक करत आपल्या इथं विसर्जन झालेलं आहे. मोर्चा शांततेत पार पडलेला आहे. केंद्र सरकारला आता तीन वेळा आता मोदी सरकार बसणार आहे, त्यावेळेला आम्ही लव जिहादवर कायदा करा याशी आम्ही मागणी जोर पकडलेली आहे. गेल्या वेळेला सुद्धा पूर्ण महाराष्ट्रातनं मोर्चे निघाले होते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी कायदा केलं, कायदा करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं आणि आता या वेळेला जवळ त्यांनी बसल्यानंतर कायदा करतील आणि या फयाज शेखला 6 महिन्याच्या आत फाशी शिक्षा व्हावी यासाठी आम्ही मोर्चे प्रत्येक जिल्ह्यातनं मोर्चे काढणार आहे.
हे मोर्चा बघा, हे व्यक्तीचं आणि पक्षाचा काही संबंध नाही. आपल्या एकूण एक सनातन धर्मीय हिंदू धर्मीय एकत्रित यावा, त्या कृत्याला निषेध द्यावा, एवढाच आमचा उद्देश होता, बाकी काय नाही आहे.
यावेळी युवराज सरवदे, अक्षय वायकर, कंदलगावकर, अभिजित जाधव, सिद्धेश्वर पाटील, प्रवीण सरवदे आदींनी मोर्चासाठी नियोजन केलं. या मोर्चात सकल हिंदू संघटनेचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या मोर्चात सोलापूर लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील सहभाग नोंदवून नेहाच्या हत्येचा निषेध व्यक्त केला.